नमस्कार. नंदिनीला घेऊन जीवा घरी आलेला असतो. त्यावेळेला काव्या नंदिनीच्या जवळ जाते. काव्या नंदिनीला बोलते, ताई मला माफ कर. नंदिनी ताई, तू अशी कशी काय वागू शकतेस? खरं सांगायचं तर ताई, मी जे काही बोलले ते रागाच्या ओघात बोलले, पण तू एवढं सिरियसली घेशील असं वाटलंसुद्धा नव्हतं. तेव्हा नंदिनी बोलते, काव्या मला तुझ्याशी बोलायचं नाही. काव्या, माझं काय चुकलंय मला नाही माहिती, पण यापुढे मोठी बहीण म्हणून तुझ्यावरती कोणताच अधिकार मी दाखवणार नाही. यापुढे तू चुकतेस, तू बरोबर आहेस की चुकीची आहेस हे मी तुला सांगणार सुद्धा नाही. हे ऐकून मात्र काव्या चांगलीच गोंधळते. काव्या मोठ्याने बोलते, पुरे नंदिनी ताई, मला कळतंय तुला माझा खूप राग आलाय, पण एक गोष्ट लक्षात घे नंदिनी ताई, तुला माझा कितीही राग आला असला तरीसुद्धा तू माझी ताई आहेस. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, हो मी तुझी ताई आहे हे तुला आत्ता जाणवतंय. काव्या, मी तुझ्यावरती आवाज चढवला तर तू मला तुमच्या आयुष्यातून कायमचं निघून जा असं सांगितलंस. आता मला तुझ्या आयुष्यात नाही पडायचं. काव्या, मला कळून चुकलंय की माझी या घरात गरजच नाही. मुळात काव्या, तू जे काही वागतेस ते योग्य असं तुला वाटतंय ना? मी तुला कधीच म्हणणार नाही काव्या की तू चुकीची आहेस. तुला जो निर्णय घ्यायचा आहे तो तू घे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा प्लीज प्लीज मला समजून घे. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने बोलते, नाही मला समजून वगैरे काही एक घ्यायचं नाही. त्यावेळेला काव्या बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता मुळात मला कळून चुकलंय ताई, तू माझ्यावरती चिडलेस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नाही ग, तुझ्यावरती चिडण्याचा अधिकारच नाही मला. तेव्हा मात्र नंदिनी बेशुद्ध होऊन खाली पडते. तेव्हा जीवा खूपच घाबरतो आणि जीवा, नंदिनी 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 काय झालंय तुला? नंदिनी असं काय करतेस? अगं उठ ना गं. पण नंदिनी मात्र काही रिप्लाय देत नसते. ते बघून मात्र जीवा खूपच घाबरतो. जीवाला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला मात्र जीवा मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीचा अजिबात विचार करायचा नाही. आणि तो नंदिनीला उचलतो आणि बेडरूममध्ये घेऊन जातो. जीवाने नंदिनीला उचललेलं बघून काव्या मात्र खूपच चिडते. काव्या स्वतःशीच बोलते, जीवाचं नक्की काय चाललंय मलाच कळत नाही. तेवढ्यात मात्र मालिनी मोठ्याने बोलते, नंदिनीला काय झालं? तेव्हा मात्र काव्या शुद्धीवर येते आणि बोलते, ताई ताई, आणि ती करत जीवाच्या बेडरूममध्ये जाते. तेव्हा मात्र जीवा काव्याला बाहेर ढकलून देत म्हणतो, माझ्या रूममध्ये यायचं नाहीस.
जेव्हा नंदिनीला या घराबाहेर जायला सांगितलंस तेव्हा जरासुद्धा विचार केलास का? तू जरासुद्धा विचार न करता तू तुझा तुझा निर्णय घेतलास आणि नंदिनीला सांगितलास. अगं तिच्यावरती काय वेळ आली बघितलीस का? तेव्हा लगेच काव्या बोलते, जीवा तू मला का बोलतोस? जीवा, ती ताईवरती जी काही वेळ आली आहे ती काही मी आणली का? अरे जरा तरी विचार कर ना. त्यावेळेला मालिनी बोलते, काव्या पुरे, आधी जो तमाशा करायचा होता तो केलास आणि आता परत तमाशा. काव्या, खरंच तुझ्या वागण्याचा कंटाळा आलाय. मुळात तुझ्याशी कसं वागावं तेच कळत नाही. प्रत्येक वेळेला तुझं तेच खरं असं नाही ना होऊ शकत. काव्या, खरं सांगू का, मला तर समजतच नाही की तुझ्याशी कसं वागावं ते. तेव्हा लगेच काव्या म्हणते, पुरे झालं, मला आता कसलाच विचार करायचा नाही. मुळात आता मी सगळं काही विसरली आहे. खरं सांगायचं तर मला आता सगळ्या गोष्टींचा राग आलाय. मला मान्य आहे माझं चुकलं, पण मी मुद्दामून कोणताच निर्णय घेतलेला नाही. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा ना. तेव्हा लगेच मालिनी बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती? काव्या, अगं नंदिनीला बोलताना तुला काहीच वाटलं नाही. काव्या, तू नंदिनीचा विचार केलास नाही ना? तसाच आम्ही तुझा विचार करणार नाही काव्या, कारण मुळात तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. त्यावेळेला मात्र काव्या खूपच चिडलेली असते आणि काव्याला खूपच राग आलेला असतो. काव्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. जे काही आहे ते तुमच्यासमोर आहे आणि मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे माझ्या वाटेला आता कोणीच जायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी नंदिनी बोलते, आई आई राहू देत, सोडा विषय, तिला येऊ देतात. तेवढ्यात काव्या आत येते आणि ती नंदिनीच्या डोक्यावर हात फिरवत बोलते, ताई अगं कुठे गायब झाली होतीस तू? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, कुठे नाही. आणि काव्या तुला एक सांगू का, मला तुझ्याशी आत्ता बोलायची इच्छा नाही. काव्या, तुझा स्वतःच्या बहिणीवरती विश्वास नाही. मी तुझ्यावरती हात उचलला म्हणून तुला वाईट वाटतं, पण काव्या तू मात्र त्या रम्याच्या बोलण्यावरती विश्वास ठेवतेस, त्या रम्याच्या बोलण्यात येतेस आणि मला मात्र एकटं पाडतेस. आणि यासाठी काव्या मी तुला कधीच माफ करणार नाही. तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा काव्या. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, ताई काय चाललंय तुझं? ताई मला मान्य आहे ग माझं चुकलं, पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. माझ्यावरती जर का विश्वास ठेवलास तर मला बरं वाटेल.
खरं सांगायचं तर मला खूपच राग आलाय. मी खरं सांगू का, माझंच चुकलं की मी तुझ्यावरती हा विश्वास ठेवला. तेव्हा लगेच नंदिनी मोठ्याने बोलते, प्लीज काव्या तू जा इथून, कारण तुझ्याशी बोलायची आता इच्छाच नाही आहे. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडचिड करत असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. काव्या मोठ्याने बोलते, पुरे झालं आता. आता खरं सांगायचं तर मला इच्छाच राहिली नाही आहे कुणाशी बोलायची. ताई, मी तुझ्याशी एवढं बोलण्याचा प्रयत्न करते तरीसुद्धा तू माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आहेस. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती नाही आहे माझा तुझ्यावरती विश्वास. तेव्हा लगेच नंदिनीच काव्याला म्हणते, काव्या जा ना गं बाई, तू तुझ्या रूममध्ये जा, इथे येऊ नकोस आणि मला तुझ्याशी बोलायची अजिबात इच्छा नाही आणि तुझ्याशी बोलायची तर अजिबात इच्छाच राहिली नाही. आपण नंतर बोलूया, पण आता मात्र प्लीज जा. तेव्हा मात्र काव्या तिथून निघून गेलेली असते आणि काव्या जाताना बोलते, ताई मी जे काही बोलले ते रागाच्या भरात बोलले, तू प्लीज याचा विचारसुद्धा करू नकोस. माझं चुकलं असं वाटतंय तुला तर हो, माझं चुकलं मी मान्य करते, पण प्लीज ताई प्लीज तू माझ्यावरती विश्वास ठेव ना. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर मला बरं वाटेल. तेव्हा मात्र काहीच न बोलता तिथून काव्या जाते. त्यावेळेला जीवा बोलतो, नंदिनी प्लीज तुम्ही आराम करा. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, जीवा तुम्हीसुद्धा गेलात तरीसुद्धा चालेल आणि खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. हे ऐकून मात्र जीवाला खूपच राग आलेला असतो. जीवा म्हणतो, तुम्ही माझ्याशी असं का भांडताय? जर का माझा जरा तरी विचार केलात तर बरं होईल, पण तुम्ही मात्र माझा विचारच करत नाही आहात. तेव्हा लगेच जीवा नंदिनीला असं बोलताच नंदिनी बोलते, तुम्ही करता माझा विचार? जीवा तुम्ही कशाच्या बाबतीत माझा विचार केला तुम्हीच सांगा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी जीवा आणि काव्याला माफ करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.